लातूर पोलिसांनी मोठी कारवाई करत धाराशिव जिल्ह्यातील दोन सराईत आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. घरफोडी, जनावर चोरी व साखर कारखान्यातील गन मेटल चोरी प्रकरणात पोलिसांनी तब्बल 15,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे रमेश उद्धव चव्हाण आणि शिवाजी लाला काळे अशी असून त्यांच्याकडून 9,25,000 रुपये रोख हस्तगत करण्यात आले. चौकशीत आरोपींनी जिल्ह्यातील अनेक घरफोड्या, जनावर चोरी आणि गन मेटल चोरीची कबुली दिली आहे. या प्रकरणात मुरुड येथील भंगार दुकानदार मुख्तार मौला पठाण याच्याकडून 1 टन 7 किलो वजनाचे 6.5 लाख रुपये किमतीचे गन मेटल जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमुळे एकूण 18 गुन्हे उघडकीस आले आहे. यात भादा, उदगीर ग्रामीण, कसास शिर्शी, चाकूर, देवणी, अहमदपूर, उदगीर शहर, निलंगा, किल्लारी आणि नांदेड जिल्ह्यातील बारड पोलीस ठाण्याचे हे गुन्हे समाविष्ट आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे.